बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. शिवसेनेचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची सभा 10 जानेवारी रोजी हुपरीतील यशवंत मंगल कार्यालयात होणार आहे. उबाठा पक्षात कोणतेही गट तट नाहीत, जुन्या नव्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम करणार असल्याचं नूतन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी सांगितलं. ठाकरे गटाचे युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांचा Kolhapur जिल्ह्यात 2 दिवस झंझावाती दौरा आयोजित केलाय. हातकणंगले आणि Kolhapur लोकसभा मतदारसंघात सभा पदाधिकारी मेळाव्याचं नियोजन करण्यात आलंय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं आदित्य ठाकरे यांची सभा होणार आहे. त्यासोबत खासदार विनायक राऊत, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, नितीन बानुगडे पाटील ही नेते मंडळी मार्गदर्शन करणार आहेत. ही सभा हुपरी इथल्या यशवंत मंगल कार्यालयात सकाळी 10 वाजता आयोजित केल्याची माहिती शिवसेना नूतन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिली. या सभेच्या पूर्वतयारी आणि नियोजनासाठी जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज यशवंत मंगल कार्यालयात पाहणी करून पत्रकारांना माहिती दिली. Kolhapur जिल्ह्यात पूर्वीपासून शिवसेना पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. अनेक आमदार खासदार शिवसेनेनं या राज्याला दिले. सद्यस्थितीत पक्षात आलेली बंडखोरी आणि पक्षात आलेली मरगळ झटकण्यासाठी जिल्हाप्रमुख म्हणून नव्या जुन्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन काम करणार असल्याचं नूतन जिल्हाप्रमुख चौगुले यांनी सांगितलं. यावेळी राजकुमार पिंपळगावकर, विनायक विभूते, महिला आघाडी प्रमुख मीना जाधव, संभाजी हंडे, अमोल देशपांडे, स्वप्नील मगदूम, विनोद पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.